satgurushriwamanraopai जीवन काळा चौकीला आले, लालबागला आले, कामगार एरियामध्ये आले आणि त्यांनी आम्हाला विचार करायला शिकवलं. त्याचा परिणाम असा झाला की कामगार विभागामध्ये कामगारांची मुलं इतकी चांगली शिकली, इतकी चांगली शिकली की कोण इंटरनॅशनल आर्किटेक्ट झाला आमचा प्रदीप तिळे, दुसरा मोठा सायंटिस्ट झाला गवंडी, आणि अशा तऱ्हेने निरनिराळ्या तऱ्हेचे मुलं आज अमेरिकेला गेली, चांगली शिकली, हिंदुस्थानामध्ये चांगल्या पोस्टवर आहेत. का? त्यांना विचार करायला शिकवलं, त्यांना विचार करायला शिकवलं. हे मी काय सांगतो आहे की कोणीतरी काहीतरी करतोय म्हणून तुम्ही काहीतरी करू नका. तुम्ही स्वतःचं डोकं चालवायला शिका, जरा विचार करायला शिका आणि ती शक्ती तुमच्याजवळ आहे हे लक्षात घ्या. विचार करण्याची शक्ती प्रत्येक माणसाजवळ आहे, तो त्याचा वापर करत नाही इतकंच.